वाढत चाललेला आहे. सुरुवातीपासनं जो काही प्रतिसाद, अतिशय सकारात्मक प्रतिसाद मला मिळालेला आहे. नागरिकांनी ठरवलेलं आहे आणि आम्ही फिरताना लक्षात आलं की अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा लोकांना पोचलेल्या नाहीत. अनेक ठिकाणी रस्ते नाहीत, अनेक ठिकाणी पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. जे रस्ते झाले ते चांगल्या दर्जाचे झालेले नाहीत. ड्रेनेज लाईनचे इश्यूज आहेत, अनेक ठिकाणी ड्रेनेज रस्त्याने पाणी वाहतं आहे. अशा बेसिक गोष्टी लोकांना त्रास होतो. लाईट रोज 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 वारंवार जाते आणि बाकीच्या ज्या मोठ्या सुविधा आहेत, म्हणजे खेळाचं मैदान असेल, गार्डन असेल, ह्या सगळ्या सुविधांपासून आमचा विधानसभा म मतदारसंघ वंचित राहिला. एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खर्च होऊनसुद्धा आपल्या नागरिकांना पदरात त्यांच्या काही पडलं नाही, ही भावना नागरिकांच्या मनामध्ये, विशेषतः मुलींच्या बाबतीमध्ये महिला भगिनी आणि सगळेच असुरक्षित आहेत, व्यापारी असुरक्षित, व्यापाऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी भीतीच्या वातावरणामध्ये व्यवसाय करावे लागतात. गुंडगिरी, दादागिरीला या ठिकाणी सामोरं लागतं. कामगार वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करतो. अनेक वेळा कामगारांनासुद्धा त्या ठिकाणी त्रास हो दिला जातो, कारखानदारांना त्रास दिला जातो. अशा सगळ्या प्रकारचे लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये, या भोसरी विधानसभेमध्ये नाराज आहेत. हे महिला भगिनीचे खरं म्हणजे खूप खूप म मनापासून आभार मी मानू इच्छितो. आमच्या सगळ्या महिला भगिनी ज्या उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आमचा आमची जबाबदारी नक्की या निमित्ताने वाढली की आमच्या महिला भगिनींना आमच्या सत्तेच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार तर नक्की येणार आहे, तर महिला भगिनींसाठी जे मगाशी मी सांगितलं की त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मोटिवेट करणं, ह्या सगळ्या गोष्टी उद्याच्या काळामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन दिलं आणि एज्युकेशन दिल्यानंतर त्यांना नोकरीची आणि व्यवसायाची संधी प्राप्त करून देणं, ह्या सगळ्या गोष्टी उद्याच्या काळामध्ये आणि मेन त्यांना महिलांचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून काही ठोस पावलं आपल्याला उचल उचलावं लागणार आहेत. आणि विशेषतः आपण जी पिढी घडवतो ही पिढी संस्कारबद्ध पिढी घडवण्याचं काम आपल्या सगळ्यांचं, आमच्या सगळ्यांचं आहे. या पिढीच्या माध्यमातून आज जे काही समाजामध्ये वाईट प्रवृत्ती वाढलेल्या आहेत, अगदी लहान लहान मुलींनासुद्धा अत्याचार होत आहेत, तर ह्या सगळ्या प्रवृत्तींना मोडून काढण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ता येणारी पिढी एक चांगली संस्कारबद्ध पिढी घडवण्याचं काम आपल्या सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही इथून पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.